नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर घरकुल योजना आता घर बांधण्यासाठी जमीन खरेदीला मिळणार 1 लाखाचे अनुदान, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता घरकुल जागेसाठी म्हणजे घरकुल योजना घर बांधण्यासाठी जमीन खरेदी करण्यासाठी कशा पद्धतीने 1 लाखाचे अनुदान मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, घरकुल योजना आता घर बांधण्यासाठी जमीन खरेदीला मिळणार 1 लाखाचे अनुदान. बघा अपडेट काय सांगतोय, घरकुल लँड अनुदान. ग्रामीण भागातील ज्या नागरिकांकडे स्वतःचे घर बांधण्यासाठी जमीन नाही त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता अशा पात्र लाभार्थ्यांना जमीन खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाईल. या योजनेला पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक मदत योजना असे देखील नाव देण्यात आले आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने नाव दिलेलं आहे या योजनेला, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक मदत योजना असं या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत 500 चौरस फुटापर्यंतच्या भूखंडासाठी रक्कम 1 लाख पर्यंतचे अनुदान मिळेल. जर जमिनीची किंमत 1 लाखापेक्षा कमी असेल तर ती पूर्ण रक्कम दिली जाईल. हे अनुदान पंतप्रधान आवास योजना ग्रामीण, रमाई, शबरी, पारधी आणि मोदी आवास घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांना या ठिकाणी उपलब्ध असेल. बघा, या योजनेत एक खास तरतूद अशी आहे, जर 20 पेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन गृहवसाहत म्हणजे हाऊसिंग कॉलनी तयार करत असतील तर त्यांना रस्ते, पाणी आणि वीज यासारख्या मूलभूत सुविधांसाठी हे या ठिकाणी जमीन खरेदी करण्यासाठी अतिरिक्त 20% आर्थिक मदत मिळेल. या अतिरिक्त जमिनीची मालकी ग्रामपंचायतीकडे राहील, ज्यामुळे वसाहती अधिक सुनियोजित होतील. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे अनेक गरजू कुटुंबांना स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न या ठिकाणी पूर्ण करणे सोपे होईल आणि सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट साध्य करण्यास मदत मिळेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी एकूणच योजना आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक मदत योजना, या योजनेच्या माध्यमातून म्हणजे घरकुल योजना ही बांधण्यासाठी जमीन खरेदीला कशा पद्धतीने 1 लाखाचे अनुदान मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.